येतो. मा पार्वतीनं सांगितलं, महादेव कुठं चाललात तुला माहित नाही? मृत्यू लोकामध्ये खूप मोठा आनंदोत्सव साजरा होतोय. का बरं? तर परमात्म्यानं जन्म घेतलाय. महादेव मा गौराला सांगतात, मी जाऊन येतो. मा गौरानं सांगितलं, महादेव मला बी येऊ द्या ना तुमच्या बरोबर, मला पण यायची इच्छा आहे. भगवान शंकरानं सांगितलं, नाही तिथं बायांचं काही काम नाही, मीच जातो पाहून येतो. मा गौरा म्हणते, बघते बरं माझ्या आधी तुम्ही कस काय दर्शन घेतात, मी बघतेच. भगवान शंकर ज्या रूपात होते त्या रूपात जायला लागले. जटाजूट आहे, गळ्यामध्ये सर्पांच्या माळा आहेत, भस्म लावलेला आहे, व्याघ्रांबर परिधान केलेला आहे, नंदीवर बसले. भगवंतानं सुंदर असं रूप धारण केलेलं आहे. मा गौरा म्हणते, प्रभू किमान रूप तरी बदलून जा. भगवान शंकर म्हटले, मी लग्नात रूप बदललं नाही तर आता कसं बदलू? मला पाहिल्याबरोबर तुझी आई बेशुद्ध पडली होती. माझ्या आधी इंद्र गेला, कामदेव गेला, तुझ्या आईला असं वाटत होतं हे जावई असतील, पण जेव्हा मला पाहिलं नंदीवर बसलेलो, त्यातल्या त्यात उलट बसलेलो. मी लग्नाच्या वेळेला कॉम्प्रोमाइज केली नाही तर आता कॉम्प्रोमाइज का बरं करू? मी ज्या रूपात आहे त्या रूपात जाणार. पण मा पार्वतीनं सांगितलं, नाही, तुम्हाला जर देवाचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला साधूचं रूप घ्यावं लागेल, भेस बदलून जावं लागेल. देवादिदेव महादेवानं साधूचं रूप घेतलं आणि साधूचं जोगीचं रूप घेऊन महादेव
नगर में जोगी आया, नगर में जोगी जशोदा के घर आया, अलग है तेरी भेद कोई समझ न पाया, सबसे बड़ा है तेरा नाम, तेरा भोलेनाथ भोलेनाथ
जोगी आया तेरी माया बोलेना.
भोलेनाथ भोलेनाथ भोलेनाथ। नगर में जोगी आया, जशोदा के घर आया, जिसे कोई समझ न पाया, हो सबसे बड़ा है तेरा नाम भोलेनाथ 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 भोलेनाथ।
नगर में जोगी आया, जशोदा के घर आया, अलग है तेरी माया, भेद कोई समझ न पाया। सबसे बड़ा है तेरा नाम, तेरा नाम भोलेनाथ, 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 भोलेनाथ,
महादेव।
भोलेनाथ, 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 भोलेनाथ।
नगर में जोगी आया, वो आकर अलख जगाया,
भेद कोई समझ न पाया, हो सबसे बड़ा है तेरा नाम, तेरा नाम भोलेनाथ, भोलेनाथ, भोलेनाथ।
महादेव अत्यंत भोळं दैवत आहे. किती भोळं! मागच्या वर्षी 7 दिवस ऐकलं तुम्ही. 7 दिवसापर्यंत महादेवाची भक्ती मागच्या वर्षी केली. महादेव हे सर्वांना प्रसन्न होणारं दैवत आहे, कमी साधनेमध्ये फळ देणारं दैवत आहे. महादेवाची भक्ती प्रत्येकालाच आवडते. मागच्या वर्षी रोज चालायचं तेच भजन. महादेव एका जोगीचं रूप घेतात आणि महादेवाच्या आधी नंद बाबाच्या दाराशी मा गौरेनं एका म्हातारीचं रूप घेतलं आणि यशोदा राणीला सांगते, यशोदे काय बहु दिवसानं तुझ्या घरी बाळ जन्माला आलं आणि मला कळालंय, पण मला स्वप्न पडलं तुझ्या पोराला कोणाची तरी नजर लागणार आहे. तुझ्या पोराला सध्याच्या स्थितीला कोणाला दाखवू नको, कोणाच्या हातात देऊ नको, तुझ्या पोरावर जादू टोना होण्याची दाट शक्यता आहे. यशोदा राणीला मा गौरेने एका म्हातारीचं रूप घेऊन चुकीचं सांगितलं. थोडी वेळ झाली तोपर्यंत भोलेनाथ नंदबाबाच्या दाराशी आले. आल्याबरोबर नंदबाबांना अलक लावली. यशोदा राणी बाहेर आली. भोले बाबाचं ते रूप पाहिलं, अंगावर काटे आले. बाबा क्या चाहिए? बाबा ने कहा मैया हमने सुना है तेरे घर लाला हुआ है. हाँ बाबा. बाबा मेरे घर लाला जन्मा है, तुम्हें मालूम है, तुम क्या बधाई लेने आए हो? बोले नहीं मैया. बाबा क्या चाहिए बोलो, तुमको एक महल दे देते हैं, यही रह जाओ. नहीं मैया मुझे महल नहीं चाहिए. फिर क्या चाहिए बाबा तुम्हें? सोना चाहिए? नहीं मैया. चांदी चाहिए? बिल्कुल नहीं. बाबा अन्न वस्त्र चाहिए? नहीं बाबा. अरे सोना नहीं, अन्न वस्त्र नहीं, महल नहीं, तो फिर चाहिए तो क्या गैया चाहिए? नहीं बाबा. फिर बाबा तुमको चाहिए क्या? मैया बस एक बार तेरे लाला का दर्शन करवा दे, एकदा फक्त तुझ्या लेकराचं मला तोंड दाखव.
हो मैया ना चाहिए तेरी दौलत दुनिया, ना ही कंचन काया,
नको तुझी संपत्ती नको, तुझं ऐश्वर्य नको, कंचन म्हणजे सोनं नको,
अपने लाला का दर्शन मैं दर्शन
दर्श करा दे मैं दर्शन को आया. बस काय नको मला, एकदा फक्त तुझ्या लालाचं तुझ्या देवाचं दर्शन करून दे. मी दर्शनाकरता आलो, हिमालयात राहतो, इतक्या लांबून आलेलो आहे मैया. मैया ने कहा बाबा तू जो चाहिए ले जा, लेकिन लाला का दर्शन नहीं करवाऊंगी. भला उस बूढ़ी मैया का, उस मैया ने कहा कि तेरे लाला को नजर लगने वाली है. बाबा बाबा सोचने रह गए कि कौन मैया है जिसने कहा कि लाला के दर्शन के नहीं. बोले बाबा ना वो मैया तुम्हें दिखेगी ना लाला तुम्हें दिखेगा, और कुछ मांग लो लेकिन लाला का दर्शन नहीं करवाऊंगी. तुला काय पाहिजे बाबा ते दुसरं सर काही मागून घे, पण देवाचं दर्शन नाही, तुला माझ्या पोराचं तोंड नाही दाखवणार. नाईलाज झाला भोलेनाथाचा, गावाच्या बाहेर मंदिरावर जाऊन बसले भोले बाबा.
बोले बाबा मनोमन परमात्म्याला प्रार्थना करतात, प्रभू कैलास पर्वताहून इतक्या लांब आलो तुमच्या दर्शनाकरता, मी काही करू शकत नाही, किमान तुम्ही तरी काही करू शकता ना, तुम्ही तरी तुमचं दर्शन मला देऊ शकता ना. प्रभू काय मी नाराज आहे, काय माझ्याकडनं काही चूक झाली आहे, तुम्ही मला का दर्शन देत नाहीत? कन्हैयाजींच्या लक्षात आलं की महादेव इतक्या दुरून आलेले आहेत, महादेवांना आपलं दर्शन झालं पाहिजे, म्हणून परमात्म्यानंच लीला केली. कन्हैयाजी रडू लागले. देव इतक्या जोरजोरात रडतात की गोकुळातल्या सर्व महिला जमा झाल्या आणि सर्व नजर उतरवू लागल्या कन्हैयाच्या. बाया नजर उतरवतात ना, नजर होते बरं, मला होत नाही फक्त कोणाची. हा हा, मला नजर लावणाऱ्याच्या डोळे येतील, बाकी काहीच होणार. बऱ्याच लोकांना नजर होते. आमचा सोनू भी म्हणत होता, बाबाजी मुझे वो काले कलर का गंडा बना देना. बोले, मैंने कहा क्यों? बोले मुझे नजर लगती है. नजर लागते बरं, काही काही लोकांची नजर खूप घाण असते, त्यांनी पाहिलं की माणूस आजारीच पडतो. लहान लेकरांना बहुतांशी जास्त लागते. जर तुमच्या लहान लेकरांना नजर लागत असेल ना, तर नजर अनेक प्रकारची उतरवली जाते, पण नजरच लागू नये याकरता एक पर्याय सांगतो तुम्हाला. तुमच्या गावामध्ये जर गावरान गाय असेल आणि काळ्या कलरची असेल तर सकाळी सकाळी कंगवा घेऊन जायचं आणि त्या गाईची शेप असते ना, शेपटी, ती विचरायची अलगद हळूहळू. विचरल्यानंतर त्या शेपटीचे जे खाली बालं पडतात ना केस, त्यांचे केसारी बनवायची आणि बाळाच्या पायात बांधायची. किती खंतड असू दे बाबा, तुमच्या लेकरांना नजरच लागणार नाही कधी. मोठ्या माणसाला जर नजर लागली ना, काही भाकरीची उतरवतात, काही तुकड्याची उतरवतात, काही पदराची उतरवतात, कशी नजर. आता ते घरजाई चर्चा करले ज्या ते ऐकिल्या, फक्त मावशी ऐकिल्या. मोठ्या माणसाला सुद्धा नजर लागते. बाईला नजर लागो की माणसाला लागो, तुम्ही कशाची उतरवता मला माहीत नाही, पण नजर पटकन उतरावी असं वाटत असेल ना, काय काय नजर उतरवण्याच्या टॅक्ट होत्या. मी लहानपणी ना माझी आई एक नजर उतरवायची, गल्लीतले सर्वे कोण आपलं ते नजर झाली की माझ्या आईलाच आमंत्रण राहायचं, तुले ना नजर उतरावायला बलायले गरमा दांगडोई जाय त्या नजर उतरावान पाहिजे, हाय बिन गरमा आप्पानं जेवण राहू दे नजर उतरावत फिरे, मग भानगडी व्हायच्या. पण आईच्या हाताची नजर पटकन. बरं आईला बी ते मोठं मोठं वाटायचं, मना हातनी उतरी जास बा, मना हातनी उतरी जास. आई असं ते तांब्याचं किंवा पितळाचं अशी घागर घ्यायची, त्याच्यामध्ये तो असा तो आपलं हे कागद पेटवायचे, असं असं उतरवायचे. काय मंत्र म्हणे तिनं तिलेच माहिती. मी गंधा विचार म्हणतो मला शिकाड दे, नाहीच काही तर काय शिकाडी. <laughs> तो कागद घ्यायची असं उतरवायची, त्या घागरीत टाकायची आणि ती घागर अशी उलटी मारायची. मारली की मग ते पाणी शोषायची, ते देख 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 कशी कडक होती, देख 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 कशी गाया दी राहिनी. आया आया काही संबंध आहे का?
पण नाही, ते नजर लागली बा असं म्हणायचे. नजर लागती बरं, पण तुरटीची नजर उतरवा, पटकन उतरते. तुरटी असते ना तुरटी, तिची नजर उतरवायची आणि पाण्यात फेकायची तुरटीला, पटकन नजर उतरते. सांगण्याचा उद्देश, लाला जोरजोरात रडायला लागले. सर्वे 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 आले आणि आल्यानंतर सर्वे कन्हैयाला समजवू लागले. कन्हैया कोणाचं ऐकत नाही. देव इतके रडतात, इतके रडतात, इतके रडतात की देव कोणाच्याही हातात थांबत नाही. प्रत्येकीनं काही ना काही पर्याय केला. कोणी मुंजोबाची रख्या लावली, कोणी पिरबाबाची रख्या लावली. सर्व रख्या बिख्या लावून झाल्या तरी देवाचं रडणं. बरं, रडण्याचा प्रकार राहतो पोरांचा. काही काही पोरं रडण्यातलाही मास्टर माइंड राहतात, डोळ्यात आसू नाही पण असा रिदम मध्ये रडतात ते, स्वरात रिदम मध्ये रडण्याचे बी प्रकार आहेत. आता रडणारे बाबा लोक सुद्धा आहेत आता. हा <laughs> सांगण्याचा उद्देश असा आहे काय की दादा, <laughs> सांगण्याचा उद्देश असा आहे की दादा, कन्हैयाजी रडतात जोरजोरात. एका बाईने निरोप आणला, म्हणले यशोदा राणी, यशोदा राणी, काय आपल्या गावात एक बाबा आलेला आहे, बाबा अत्यंत चमत्कारी आहे, सर्व पर्याय झाले पण कन्हैया काही रडणं थांबवत नाही. पण मला असं वाटतं जर त्या बाबाकडे जर कन्हैयाला नेलं तर 100% कन्हैयाचं रडणं बंद होईल. यशोदा राणी म्हणते पटकन जाण त्या बाबाला बोलवून आण. पळतच गेली ती गवडण, बाबा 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 तुम्ही मैयाने बुलाया. बाबा नाचतच आले. महादेव नाचत आले आणि दरवाजावर उभे राहिले. मैया बाबा दरवाजे पे आए. मैयानं बाबा पाहिला आणि डोक्यात हात मारून घेतला, चल निकाल. सुबह भी तो आया था ये बाबा, सुबह मैंने इसको वापस कर दिया है, नहीं दिखाऊंगी लाला का मुखड़ा इसे. मैया जरा सोच, तेरे पास दूसरा कोई पर्याय भी नहीं है, एक ही पर्याय है बस यही बाबा. बोले ठीक है कोई बात नहीं. कन्हैयाला आणण्यात आलं आणि कन्हैयाला जसं भगवान परमात्म्याकडे असं दाखवलं, जसं कन्हैयानं महादेवाला पाहिलं आणि महादेवानं कन्हैयाला पाहिलं, कन्हैयाचं रडणं बंद आणि महादेवाचं रडणं चालू. इतके रडायला लागले महादेव की काय देवाचं रूप आहे. ऐसा भक्ताचा अंकित लागे तैसी लावी प्रीत. अरे अनु रेणू या थोकडा तुका आकाशा एवढा. तुका म्हणजे तुकाराम महाराज आकाश, तुकोबरायांची व्याप्ती, तुका म्हणजे महाविष्णूचाच अवतार. तसं परमात्म्याचं वर्णन आहे, रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया, निराकार निर्गुण तू चिरगुराया. जसं त्या परमात्म्याला रंग नाही, रूप नाही, आकार नाही, तो परमात्मा इतका व्यापक आहे. भगवान शंकरानं जसं पाहिलं, भगवान शंकर रडायला लागले.
आणि महादेवानं रडणं सुरुवात केलं, भगवंताचं रडणं बंद. यशोदा माता म्हणते, मी खूप बाबा चमत्कारी पाहिले, पण एवढा चमत्कारी बाबा पाहिला नाही. माझं कन्हैयाचं रडणं स्वतः बाबाने घेऊन टाकलं. बाबाने शुद्ध अंतःकरणाने कन्हैयाचं दर्शन घेतलं आणि बाबा कैलास पर्वतावर निघून आले. नंतर कन्हैयाच्या गर्गाचार्य येऊन कन्हैयाचं आणि त्या ठिकाणी नामकरण विधी झाला. बलदादाचं नाव म्हणजे रोहिणी मातेच्या पुत्री जे बाळ जन्माला आलेलं होतं त्याचं नाव बलरामदादा ठेवलं. आणि नंद जे देवकी मातेच्या पोटी नंदबाबाच्या घरी आलेलं बाळ त्याचं नाव कृष्ण ठेवलं. हे दोघी बाळ हळूहळू मोठे होऊ लागलेत. मोठे होत असताना अनेक महाराज त्या ठिकाणी संकट आलेत. ही पुतना कंसाच्या दरबारामध्ये गेली. पुतना मेली असा निरोप कंसाच्या दरबारामध्ये गेला आणि त्या पुतणेचा भाऊ होता, त्या भावानं ठरवलं की बस माझ्या बहिणीच्या मरणाचा प्रतिशोध बदला मला घ्यायचा आहे, मी जातो आणि मारून येतो असं कंसाला त्यानं सांगितलं. आणि त्याने एका ब्राह्मणाचं रूप घेतलं, नाव त्याचं बाबड भट. ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि भविष्य सांगत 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 नंदबाबाच्या दारासमोर आला. नंदबाबाच्या दारासमोर आल्यानंतर यशोदा राणीला म्हणतो, यशोदा राणी तुझ्या पोराचं भविष्य ऐकून घे. बायांना भविष्य ऐकायची लय सवय. प्रत्येक गोष्ट आपण भूदेवांना विचारतो, ब्राह्मणांना विचारतो. नावं सुद्धा कोण ठेवतं? भूदेवच ठेवतात. अक्षर दिलं जातं आणि अक्षर दिल्यानंतर त्याच्यावर नाव ठेवलं जातं. नावं सुद्धा चांगले ठेवले पाहिजेत बरं का. आपल्या लेकराचे नावं हे देवाच्या नावावरून ठेवा, म्हणजे नकळत आपल्याकडून परमात्म्याचं चिंतन होतं, नामस्मरण होतं. देवाचे नावं जसे देवाचे नावं चांगले आहेत ना तसे आपल्या लेकरांचे नावं चांगले ठेवा. आपण काहीतरी नवीन नवीन व्हर्जन आणतो आणि काही लेकरांचे नावं ठेवतो. दादा काय काय नावं निघतील सांगता येत नाही.